नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं Shubhangisfoodcorner या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी झटपट अशी आलू आणि मटारची भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप कमी साहित्यात आणि खूप लवकर होणारी भाजी आहे. इथे मी मिक्सरला 2 हिरव्या मिरच्या, 3-4 लसूण पाकळ्या, 1 टोमॅटो आणि 1 कांदा कापून घेतलेला आहे. 1 चमचा मी इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. तर हे वाटण मिक्सरला बारीक केलेलं आहे आणि आता कुकरमध्ये मी भाजी करणार आहे. कुकरमध्ये खूप कमी वेळात ही भाजी तयार होते आपली, अगदी 10 मिनिटात भाजी तयार होते. इथे मी 1 पळी तेल घातलेलं आहे कुकरमध्ये. खूप कमी तेलाचा आणि मसाल्यांचा वापर करून चवदार अशी ही भाजी तयार होते. आता जे वाटण आपण मिक्सरला बारीक केलं होतं ते मी तेलामध्ये घातलेलं आहे. हे वाटण आता आपण छान परतून घेऊ. इथे मी तेलामध्ये 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 1 तमालपत्र घातलेलं होतं तेल गरम झाल्यानंतर, आणि नंतर हे वाटण इथे घातलं मी. आता छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, कमी गॅस ठेवायचा आहे. आणि कांदा टोमॅटो आपण कच्चा वापरला आहे त्याच्यामुळे याला थोडंसं छान परतून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं विसळून इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, जेणेकरून आपला जो मसाला आहे तो कुकरला चिपकणार नाही. झटपट अगदी 10 मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे. आता इथे मसाले परतून घ्यायचे छान, याला एक मिक्स देते मी. आणि इकडे आपल्याला जे कोरडे मसाले आहेत ते इथे पाणी घ्यायचं आहे आपल्याला अर्धी वाटी, आणि पाण्यामध्ये सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 ते 1.5 चमचा मी लाल तिखट घालणार आहे आणि अगदी कमी पाऊण चमचा मी गरम मसाला घेतला आणि पाऊण चमचा मी धनेपूड घेणार आहे. हे सगळे मसाले मी छान ते पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. इकडे आपला कांदा टोमॅटोही छान परतून झालेला आहे. आता इथे मी हिरवे मटार घालणार आहे. मटार आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो, आपल्याला जितपत आवडतात तितके आपण मटार घालायचे. आता इथे मटार घालून झाले. आता जे मसाले आपण पाण्यामध्ये मिक्स केले ते पण इथे घालून घेणार आहे. आता मसाल्यांना तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघत असाल तेल सुटायला सुरुवात झालेली आहे मसाल्यांना. मसाले परतून झाले आणि रंगसुद्धा चेंज झालेला आहे, खूप छान रंग आलेला आहे. चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे आणि आपण जे टोमॅटो इथे वापरला त्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी अगदी किंचित अशी साखर घालणार आहे मी, चिमूटभर साखर. आता छान परतून झालेला आहे. आता आपल्या ग्रेव्हीला थोडासा प्लेन आणि असा दाटसरपणा यायसाठी अगदी अर्धा चम्मच आपण इथे बेसन घालणार आहोत.
अर्धा चमचा मी इथे बेसन या मसाल्यांमध्ये घालून छान परतून घेणार आहे. म्हणजे या मसाल्यांसोबत बेसन परतल्या जाईल आणि त्याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. ते परतून घेते मी. आता जे बटाटे मी कापून ठेवले होते, मीडियम साईजच्या फोळी केलेल्या होत्या, 2 मोठ्या आकाराचे बटाटे मी घेतलेले आहेत, ते मी इथे घालून घेतलेले आहेत. थोडे मसाले बटाट्याला लागेपर्यंत एक मिक्स करून घ्यायचं छान. आणि आता आपल्याला भाजी जितपत घट्ट आणि पातळ पाहिजे असेल त्यानुसार इथे पाणी घालायचं आहे. ग्रेव्ही एकदम दाटसर हवी असेल तर तुम्ही पाणी कमी टाकू शकता आणि खूप रस्सेदार अशी छान भाजी पाहिजे असेल तर थोडं पाणी जास्त घाला. तसे आता मार्केटमध्ये नवीन बटाटे यायला लागले आहेत, ते शिजायला थोडा वेळ जास्त लागतो आणि पाणीही जास्त लागतो, त्यानुसार अंदाज घेऊन इथे पाणी घातलेलं आहे. आणि आता कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तोपर्यंत मी इकडे पुरीसाठी गोळा मळून घेणार आहे. 2 वाट्या मी इथे कणिक घेतली, पाव वाटी मी इथे रवा घातलेला आहे आणि 1 चमचा ओवा मी क्रश करून घातला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याचा एक घट्टसर असा छान गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. पोळीपेक्षा थोडासा घट्ट पुरीसाठी आपण गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा मळून घेतलेला आहे मी. आता हा गोळा मी 5-10 मिनटं बाजूला ठेवते, तोपर्यंत कुकरच्या सिट्या होऊन जातील. म्हणजे अगदी झटपट 10-15 मिनिटात आपण स्वयंपाक तयार करू शकतो हा पुरी आणि रस्सेदार अशी बटाट्याची भाजी. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी इकडे पुऱ्या लाटून घेणार आहे. पुरी लाटताना अगदीच अशी पातळ पुरी नाही लाटायची आपल्याला, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. पोळीपेक्षा थोडी जाडसर पुरी आपण लाटून घेऊ, म्हणजे पुऱ्या आपल्या बराच वेळ खुसखुशीत कुरकुरीत राहतात, मऊ पडत नाही. आणि आपण याच्यामध्ये रवा घातल्यामुळे पुरीला छान खुसखुशीतपणा पण येतो. लाल रंगावर पुऱ्या आपण छान तळून घेऊ. इकडे मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तेल गरम झालेलं आहे, तर पुऱ्या तेलामध्ये सोडत आहे मी. पुरी छान अशी फुलायला लागलेली आहे, तुम्ही बघत असाल. छान ब्राउनिश रंगावर आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खुसखुशीत अशा पुऱ्या तयार आहेत आपल्या. याच पद्धतीने मी बाकीच्याही पुऱ्या तळून घेते आहे. आपण जो भाजीसाठी बटाटा वापरलेला आहे तो नवीन बटाटा आहे. जर आपल्याकडे नॉर्मल जे जुने बटाटे आहेत ते असतील तर अगदी 2 शिट्ट्यामध्ये ही भाजी तयार होते मीडियम गॅसवर. पण आता आपण बटाटा नवीन वापरल्यामुळे याला शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून आपण इथे 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तरीही आपली 10 मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे.
आपल्याकडे वेळ नसेल स्वयंपाकाला आणि आपल्याला झटपट स्वयंपाक रेडी करायचा असेल तर अशा पद्धतीची बटाट्याची भाजी कुकरला तुम्ही नक्की ट्राय करा. आता इकडे पुऱ्या तळून झालेल्या आहेत माझ्या. तुम्ही बघत असाल किती छान रंग आलेला आहे पुऱ्यांना आणि खूप खुसखुशीत अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता इकडे कुकर थंड झालेला आहे, 3 सिट्या झालेल्या आहेत. मी झाकण उघडून बघत आहे. तुम्ही बघत असाल किती छान रंग आलेला आहे भाजीला आणि रस्सा सुद्धा आलेला आहे. अशीच रसरशीत भाजी आपल्याला पुरीसोबत पाहिजे असते. आता मी चमच्यानी काही बटाटे थोडेसे स्मॅश करून घेत आहे. इकडे मी दाखवत आहे तुम्हाला की बटाटे आपले 3 सिट्यांमध्ये किती छान असे शिजलेले आहेत. तुम्ही बघत असाल खूप छान असा बटाटा शिजलेला आहे, मऊ झालेला आहे. आता पळीने मी चमच्याच्या मागच्या साईडने थोडंसं याला स्मॅश करून काही बटाट्यांचं, त्याच्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती छान अशी दाटसर होऊन जाईल. काही बटाटे आपण स्मॅश करायचे आहेत आणि काही तसेच राहू द्यायचे. काही मी सर्व करून घेते आहे भाजी. खूप छान रंग आलेला आहे. खूप कमी तेलाचा वापर मी इथे केला होता आणि मसाल्यांचाही वापर नाही आहे. खूप कमी मसाले वापरले आपण. आणि वरून छान हिरवीगार कोथिंबीर टाकून ही भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. गरमागरम आलू मटरची भाजी आणि सोबत खुसखुशीत अशा पुऱ्या.